तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मंगळवेढा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस माननीय शरद पवार पक्षाच्या वतीने 12 शाखांचे उद्घाटन. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील उमेदवार आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आणू. राहुल शहा शेडजे, प्रांतिक सदस्य. शरद पवार साहेब पंढरपूर मंगळवेढासाठी जो उमेदवार देणार त्याला मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी आमच्याकडे राहील. तालुका अध्यक्ष प्रथमेश पाटील. लोकसभा निवडणुकीनंतर निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे अपेक्षापेक्षा चांगले पक्षाला यश मिळाले आहे. अगदी त्याचप्रमाणे आगामी विधानसभा निवडणुकीत देखील पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघाचा आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा करण्यासाठी निष्ठावंत कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा चंग बांधलेला दिसत आहे. त्या अनुषंगाने मंगळवेढा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांच्या उपस्थितीमध्ये देगाव, शरदनगर, घरनिकी, मारापूर, अकोला, गुंजेगाव, महमदाबाद, शेटफळ, अकोला, गणेशवाडी, शेलेवाडी, आंधळगाव, लक्ष्मी दहिवडी या गावामध्ये तब्बल 12 शाखांचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी बोलताना बळीराम काका साठे म्हणाले की, अबकी बार 400 पारचा नारा देत भाजप देशात हुकुमशाही आणू पाहत होते, परंतु सुज्ञ मतदारांनी धडकावून लावत देशात लोकशाही जिवंत ठेवली. यामध्ये पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांची मोलाची कामगिरी बजावल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी बोलताना तालुकाध्यक्ष प्रथमेश पाटील म्हणाले की, हा तालुका माननीय शरदचंद्र पवार यांच्या विचारांवर प्रेम करणारा व त्यांच्या विचारांना मानणारा आहे. त्यामुळे भविष्यात शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचारांचा आमदार या मतदारसंघात करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. यावेळी प्रांतिक सदस्य राहुल शहा, तालुका अध्यक्ष प्रथमेश पाटील, शहराध्यक्ष जमीर इनामदार, शहराध्यक्ष चंद्रशेखर कोंडू भैरी, माणिक गुंगे, अजिंक्य बेंद्री, मुजरफ काजी तसेच निष्ठावंत सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.